नमस्कार. महर्षी कर्वे आश्रमशाळेमध्ये चोवीस एप्रिलला अनोखा असा कृतज्ञता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला बहुतेक विद्यार्थिनी उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या शाळेप्रती असलेली कृतज्ञता या मेळाव्याच्या निमित्ताने व्यक्त केली. आपल्या जुन्या आठवणींनाही उजाळा दिला आणि शाळेप्रती असलेल्या आपले दायित्व ओळखून विविध उपक्रम तसेच शाळेसाठी जी काय आवश्यक मदत लागेल ती मदत करण्याचा मनोदय व्यक्त केला. या मेळाव्याची काही क्षणचित्रे आपल्यासाठी.
ह्या उन्हाळ्यात होऊ नका एवढंच मी म्हणेल. और कुछ करना है, हमें पढ़ना है. कारण घाई असते जनजातीमध्ये, घाई असते, हे मी अनेक वर्ष इथं सांगत आलेलो आहे आणि माझ्या गावात अधिक कार्य काळ मी राहतो, त्यामुळे तिथले समोर अनुभव मी घेत असतो. पण कुठली स्त्री माहेरी आली की तिला फार बरं वाटतं. माहेर कसंही असू द्या, गर्भश्रीमंतांपासून तर चंद्रमौळी झोपडीपर्यंत माहेर माहेर असतं. आल्यानंतर काय असतं ते माहेरी आल्यानंतर बॅग सुटकेस फेकली, फेकतेच, लिटरली फेकते, कारण आई समोर असते आणि त्याला भेटायचं असतं, आईला गोजोगोष्टी करायचं असतात, सांगायचं असतं, सुखदुःख शेअर करायचं असतं. तोच फील या कृतज्ञता मेळाव्यामध्ये आहे आणि म्हणूनच नाव याला माजी विद्यार्थिनी मेळावा दिला नाही, कारण कर्वे संस्थेची अण्णांची लेक, अण्णांची विद्यार्थिनी माजी कधी नसते. She is a life long student of Maharshi Karve स्त्री शिक्षण संस्था, कारण अनंत कोर्सेस चालतात. एखाद्या तुमच्यातल्या विद्यार्थिनीला असं वाटलं की मला जरा ब्युटी पार्लर का बोलबाला आहे, चौथीतल्या मुलीला सुद्धा सांगा असं वाटतं, सांग दर्पणा मी कधी दिसते, कशी दिसते. त्यामुळे ब्युटी पार्लर जो कोर्स करायचा असेल, it is open, it is going on in the Karve संस्था. तिथपासून तर काउन्सिलिंगचा कासंडे मॅडम कोर्स चालवतात, कुठल्याही वयात करता येईल असे कोर्स करता येतात. म्हणून you are not past student of Karve संस्था, तुम्ही आजही विद्यार्थिनी आहात आणि you are brand ambassador of Maharshi Karve स्त्री शिक्षण संस्था. तुम्ही राजदूत आहात, चालते बोलते राजदूत आहात कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे, कारण ह्याच शाळेत तुमच्यावर संस्कार झालेले आहेत, शिक्षण घेतलेलं आहे आणि म्हणून तुम्ही कृतज्ञता मेळावा हे संयोजकांनी समर्पक नाव दिलेलं आहे. गेट टुगेदर हे नाव चांगलं नाही, एक शब्द इंग्लिश तिथं गेलेला आहे, पण आता पिढी आपली थोडी आधुनिक मॉडर्न स्मार्ट आहे, त्यामुळे जरा गेट टुगेदर रियुनियन म्हटलं की बरं वाटतं. कृतज्ञता जरा पचायला जड आहे, पण कृतज्ञतेचा शब्दामागे अर्थ दडलेला आहे. जसं माहेरच्या प्रती कृतज्ञता असते आपल्या त्या माहेरवाशींची, म्हणून ती अहोंना सांगते, आई आलेली आहे, साडी आणा की जरा कामशेतच्या बाजारातनं.
सांगते, कृतज्ञता आहे फॅमिलीविषयी. भाऊ आलेला आहे, दादा आलेला आहे, बघा की जरा त्याला एखादा शर्ट घेऊन द्या की, हट्टाने घ्यायला लावते. कृतज्ञता. तिला वाटतं की माझा माहेरचं कोणीतरी आलेलं आहे, ज्यांच्यामुळे मी एकवीस वर्ष वाढली. एकवीस वर्षानंतरच लग्न करायचं असतं हे ठाम माना, सरकारी वय काही असू द्या, आपल्याला सेटल होऊन पुढे जायचं आहे. अनेक वर्ष आपण आग्रह इथं धरलेला आहे. काहींच्या गाड्या लवकर लागल्या असतील तर हरकत नाही, बिघडत नाही, पुन्हा शिका, पुढचं शिका. दाजींना जावयांना आपण सांगू, शिकू द्या तिला. नसेल ऐकत तर मला किंवा अजय सरांना किंवा कोणालाही बोलवा, आश्रमशाळेतनं येऊन सांगतील. ओके, तर ही परोपकाराची भावना अशा मेळाव्यातनं अधिक वृद्धिंगत होते, अशा एकत्रीकरणातनं वृद्धिंगत होते, म्हणून हे कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीमध्ये परतफेडीची भावना असते. मकर संक्रांत तीन चार महिन्यापूर्वी आपण साजरी केली. काय करतात आपण सांगता येईल? मकर संक्रांतीला आपण काय करतो? गुळाची पोळी, तिळा तीळ लावून पोळी, का हळदी कुंकू करतो, बरोबर आहे? पंधरा दिवस चालतो काहीतरी समारोह होतो, हळदी कुंकू, बरोबर? त्याच्यामध्ये वाण लुटतात. ते वाण लुटलं आमच्याकडे आज पंधरा चौदा मातृशक्ती आल्या की पुढच्या दिवशी त्या बोलवतात. एकमेकींचं ते परोपकाराचं देणं घेणं हे देत जातात. ती परोपकाराची भावना, तीच भावना अशा प्रसंगांमध्ये असते. माझ्या गावाकडे काही रेफरन्स येत जातील, कारण मी अलीकडे गाव तेव्हाही जायचो, जनजाती भागातला असल्यामुळे, आदिवासी भागातला असल्यामुळे तेव्हाही मी माझ्या सातपुड्या परिसरातले रेफरन्स द्यायचो. लग्न असलं की आहेर करतात. आता माझ्या गावातल्या जनजाती आदिवासी बांधवांमध्ये जरी मजूर असले तरी त्यांचा आहेर लाखात जातो. आहेरचे संध्याकाळी चार वाजता हायरं म्हणतात आमच्या गावाकडच्या आदिवासी, हायरं. छान जेवण, आहेर आणि संध्याकाळी रात्री जागरण असतं. धमाल आपल्या डी जेचा तालावर, तेव्हा ढोल आणि आमच्याकडे वेगळी वाद्य होते आदिवासी भागात, आता डी जे असतो. पण तो आहेर हा परतफेड करायचा असतो, कृतज्ञता असते आणि तो दुप्पट देतात आमच्याकडच्या चालीरीतीनुसार. धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा दुप्पट. शंभर रुपये मी जर वाजवले, शब्द म्हणतात आहेर वाजवला तर हा आला माझ्या लग्नाला, माझ्या मुलाचा मुलीचा आहेर शंभर रुपये गेला, मी त्यांच्याकडच्या लग्नात तो दुप्पट करणार. परोपकार की आला लग्न अटेंड केला, आहेर दिला, माझं कर्तव्य आहे, काहीतरी मी परतफेड केली पाहिजे, असं ते आहेर आहे. निगेटिव्ह उदाहरण आहे, पण एकमेकांचा दारावर जाणे, सांत्वन करणे, ती सुद्धा एक परोपकाराची भावना असते की अरे आपले अमके गेले तेव्हा सगळे आले होते, आपण गेलं पाहिजे. ही कृतज्ञतेचं संस्कृतीने दिलेलं आपल्याला एक देणं आहे आणि त्यामुळे कृतज्ञता मेळावा आपला समर्पक आहे. मग कृतज्ञता अनेक पद्धतीने असते. समाजाप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो. मी प्रमोदरावांशी आता येताना गप्पा आमचं झाले का, आमचा कार्यकर्त्याचं मुलाचं काल लग्न होतं, सामाजिक कार्य करणार, विद्यार्थी वर्षाचा कार्यकर्ता.
त्याने कुठल्या तरी आश्रमातल्या पाच पन्नास मुलांना, संख्या एक्झॅक्ट मला आठवत नाही, त्यांना बोलवलं मुलाच्या लग्नात. त्या मुलांनी तिथं ते वारकरी प्रशिक्षण घेतात, त्यांनी सगळ्या पद्धतीने वधूवरांचा वारकरी त्या सगळ्या श्लोक आणि अभंगाने स्वागत केलं. या व्यक्तीने त्या सगळ्यांना गोडधोड जेवू घातलं, यजमानाने त्यांना शाली भेट दिल्या. कृतज्ञता समाजाप्रती. ती अनाथ मुलं होती, अनाथ होती, याला म्हणतात कृतज्ञता. वाटलं ना तर असतो तो म्हणजे शाळा, कॉलेजेस, संस्था, ज्या ठिकाणी आपण शिकलो. काय दिलं मला कर्वे संस्थेने, आदिवासी आश्रमशाळेने, आमचा ह्या आश्रमशाळेने मला शिक्षण दिलं. आवश्यक ते लौकिक अर्थाने अर्थार्जनासाठी, जगात वावरण्यासाठी सक्षम करणारं शिक्षण दिलं. आणि त्यामुळे शिक्षण, केवळ शिक्षण दिलं का आपण चोवीस तास इथं राहतो, त्याच्याबरोबर संस्कार दिले. समाजामध्ये, जगामध्ये, परिसरामध्ये वावरताना उत्तम संस्कार आदिवासी आश्रमशाळेने आपल्याला दिलेले आहेत, ते संस्कार दिलेले आहेत. सहजीवन कसं असावं हे शिकवलेलं. आम्ही हॉस्टेलमध्ये राहतो, त्यामुळे एकमेकांबरोबर राहताना स्वभाव भिन्न असतात, वर्तणूक भिन्न असते, वागणूक भिन्न असते, आर्थिक स्तर भिन्न असतो, मेंटॅलिटी भिन्न असते, ॲटिट्यूड भिन्न असतात, वेगळे असतात, तरी एकत्रित राहतो. तरी तीनशे पासष्ट दिवस सुट्ट्या सोडल्या तर आम्ही एकत्रित राहतो, गुण्या गोविंदाने राहतो. कधी पेस्ट संपली तर पेस्ट शेअर करतो. मंगळवारीच असतो ना कामशेतचा बाजार, त्या मंगळवारी कामशेतच्या बाजारात आई आली, वडील आले, खाऊ घेऊन दिला तर तोही शेअर करतो. त्याच्यापेक्षा इतर, तिच्यापेक्षा इतरांचाच हक्क जास्त असतो. आल्या की असे सगळे त्याच्यावर डल्ला मारतात. सहजीवन हे आहे, सहजतेने शेअर केलं आणि त्यामुळे सहजीवन शिकवतं, समरसता शिकवतं आम्हाला. माहीत नाही कोण आहे माझ्या हॉस्टेलमधली मैत्रीण, माझ्या वर्गात शेजारी बसणारी मित्र मैत्रीण, सह ते समरसता, एकमेकांची इक्वल समानता ते शिकवलेले आम्हाला. त्याच्यानंतर आमचा सांभाळ केलेला आहे, पितृस्वरूपाने मातृस्वरूपाने सांभाळ केलेला आहे. कधीतरी आमचे वाडेकर सर रागावले असतील, डेरंगे सर कधीतरी चिडले असतील, कांबळे मॅडमने कधीतरी एखादा धपाटा घातला असेल, घातलाच असा नाही, उदाहरण देतोय. कांबळे मॅडम झुरळाला सुद्धा घाबरतात तर फटका काय मारणार, माफ करा कांबळे मॅडम, पण इतक्या सहजतेने आपल्याला सांभाळलेले, सांभाळ केला. आणि म्हणून अशा सर्व वातावरण कोणी दिलं तर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने दिलं, अण्णांचा आणि बायांचा संस्काराने दिलं. आणि त्यामुळे या सगळ्या संस्थेप्रती आपली कृतज्ञता आपण व्यक्त केली पाहिजे अर्थार्जन झाल्यानंतर. कल्पना चावला जेव्हा अंतराळात गेल्या, अंतराळ महिला म्हणून गेल्या, स्पेसमध्ये गेल्या, तेव्हा त्यांनी सगळ्या अकाउंटमधले बॅलन्स झिरो केले.
पुण्यात येऊन ब्ल्यू डायमंडला जेवल्या नाही, शिकागोला जाऊन त्यांनी पैसे उधळले नाहीत, अकाउंट झिरो केलं. म्हणजे ह्या देशातील समाजातील विविध संस्थांना देणग्या दिला आणि सगळा बॅलन्स झिरो केला. खाली हात आया है खाली हात जाएगा. समाजाप्रती कृतज्ञता कल्पना चावलांनी ह्या पद्धतीने व्यक्त केली. तशी आपली जबाबदारी असते की ज्या समाजामध्ये, ज्या शैक्षणिक वातावरणामध्ये, ज्या संस्थेमध्ये मी वावरले, ज्या संस्थेने मला काहीतरी दिलेलं आहे, त्याच्याप्रती भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझ्या पायावर मी सक्षम उभे राहिल्यानंतर फुल ना फुलाची पाकळी देणं मी लागतो किंवा लागते मातृशक्ती म्हणून, ती कृतज्ञता व्यक्त करण्याची सहजतेने करून दिलेली आठवण म्हणजे हा मेळावा आहे. असे अनेक उदाहरणं आहेत आपल्या कर्वे संस्थेमध्ये आणि घडलेली असतील. मला आठवतात त्या बकुलताई तांबट, साध्या मध्यमवर्गीय नर्स, रिटायरमेंटनंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आयुष्यातली सगळी पुंजी त्यांनी अण्णांच्या बायांच्या चरणी अर्पण केली, ज्यांच्या नावे नर्सिंग कॉलेज सुरू केलेलं आहे आपण. अण्णांच्या छत्रछायेखाली आलेल्या वस्तालाताई कडवाडकर, ज्या आपल्या वृद्धाश्रमात राहिल्या, त्यांचे सगळे अंतिम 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 क्षण त्यांनी वृद्धाश्रमात व्यक्त केले. जाताना सगळी पुंजी त्यांनी अण्णांच्या समाधीपाशी अर्पण केली. रत्नागिरीचा कॅम्पसला वस्तालाताई कडवाडकर कॅम्पस आपण नाव दिलं. ह्या लोकांना म्हटलं तर बाहेर द्यायला जगाला खूप दारं होती, पण त्यांनी अण्णांची संस्था पसंत केली, कारण त्यांना इथं जो पाहिजे तो आधार मिळाला. ही कृतज्ञता आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या सगळ्या पद्धतीचा उदाहरणांचा असा विचार करत करत वाटचाल करावी असं मला वाटतं. हाच काहीसा विचार या कृतज्ञता मेळावा संयोजनामध्ये आहे असं मला वाटतं. हा विचार घेऊन मनात आपण आनंदाने माहेरी आलेले आहात. दिवसभर तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ इथं आपण थांबावं, एकमेकींशी कसं चाललं काय चाललं ते शेअर करावं, केलेलं शेअरिंग आपल्यापाशीच ठेवावं. अगं तुला कळलं का, लगेच ह्या कानाचं त्या कानी सांगण्याची मातृशक्तीला थोडीशी जास्त सवय असते. हा माझा आरोप नाही, निसर्गाने दिलेली देणगी आहे. सहजतेने एखादीच येते, अगं सांगू का, आणि अशा मंगळसूत्र खेळवते जी दहा तोळ्यांचं नवरोबांनी करून दिलेलं असतं, तिला दाखवायचं असतं की बघ समोरची लक्ष देत नाही, मला काय त्याचं. ती सांगते अगं, आणि मग सांगते की अगं यांनी मला दहा तोळ्याचं हे मंगळसूत्र करून दिलं, कोणाला सांगू नको, यांना मोठं घबाड मिळालं. झालं, कधीही सोडते असं त्या दुसऱ्या मैत्रिणीला वाटते, लगेच दुसऱ्या घरी कळलं का पलीकडे.
त्यामुळे इथलं शेअरिंग हे विद्यार्थी परिषदेमध्ये आमची एक पद्धत आहे की ज्या व्यक्तीने काही गुज गोष्टी गुपित सांगितलं ते ऐकल्यानंतर त्याला कुलूप लावायचं, किल्ली त्या व्यक्तीकडे सुपूर्द करायची. ती व्यक्ती सांगेपर्यंत ते कुलूप उघडणार नाही. तुम्ही अण्णांचे लेकी आहात, त्यामुळे असली गुपितही नाहीत आपल्याकडे की जी सांगायलाच नको. Our life is very transparent, खुला जीवन आहे. त्यामुळे छानपैकी दिवसभर आपण आनंदात इथं घालवा. आपल्या बेंचवर जाऊन बसा, कसं वाटेल की शेवटच्या बेंचवर बसले होते वगैरे वगैरे, हे सगळं नॉस्टॅल्जिया आपलं भूतकाळात जा, पण अण्णांचा आणि बायांचा परोपकाराची भावना आपण पुढे नेत जाल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
उजाडू दे आज साकड हे माग, उधळू दे आज उरी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दाऊर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी, आसमानीच बळ दावजी. ढेरंगे सरांना विनंती आहे त्यांनी आभार प्रदर्शन.
असून शिकवलं नाही. वडील तसे वागत गेले, आम्ही ते पाहत गेलो, म्हणून ते आमच्या अंगी रुजलं. सचिन तेंडुलकरचं हे वाक्य आहे. आपल्या सर्वांना सुद्धा अण्णांनी ज्या परंपरा घालून दिल्या त्या आज ताकद बघायला मिळतात. आणि म्हणून या संस्थेमधला हा जो जिवंतपणा आहे, जो सव्वाशे वर्षानंतरही आपल्यापर्यंत जसाच्या तसा पोहोचलेला आहे. अण्णांची उदाहरणं शेकडो काही उदाहरणं आहेत, अण्णांच्या चरित्रात आहेत, इतरांनी अण्णांच्याबद्दल लिहिलेले आहेत. इंदिरा संत नावाच्या एक लेखिका होत्या, कवयित्री, त्यांचं एक छान पुस्तक आहे, मृदगंध नावाचं पुस्तक आहे. आता ते आउट ऑफ प्रिंट आहे, त्यामुळे तुम्ही वाचलं का मी म्हणू शकणार नाही, पण संस्थेत असेल तर मुलींना जरूर वाचायला, निदान त्यातला अण्णांच्या वरचा जो धडा आहे ना तो जरूर वाचा. इंदिरा संतांनी त्या तशा बेळगावच्या राहणाऱ्या आणि त्या पुण्यामध्ये राहत होत्या, त्यांनी पुस्तकात वर्णन केलं आहे. म्हणजे त्या लेख लिहिला आहे, ती सकाळमध्ये त्या लेख लिहित होत्या, त्या लेखांचं संकलन म्हणजे ते पुस्तक आहे. तर त्या पुण्यात माडीवाले कॉलनीत राहत होत्या, नुकतंच लग्न होऊन आल्या होत्या, त्यांचा नवरा, त्या छोटं कुटुंब. आणि एकदा पहिल्या मजल्यावर राहत होत्या, त्या घरात काहीतरी काम करताना बाहेर आल्या. बाहेर आल्या तर राणा प्रताप उद्यान म्हणतात त्याला, त्या उद्यान प्रसाद मंगल कार्यालयाजवळ असा थोडासा अर्ध वक्राकार असा रस्ता आहे, तुम्हाला रस्ता डोळ्यासमोर येईल. तिथे समोर त्या राहत होत्या, त्यामुळे त्यांना असं दिसलं की कोणीतरी ओळखीचा आहे चेहरा, म्हणजे व्यक्ती ओळखीची दिसते आहे. मग त्यांनी बघितलं नीट तर उंच टोपी, जाकीट, गुडघ्यापर्यंत धोतर, काठी टेकत येणारे शिडशिड व्यक्ती, अरे आपला अण्णा. मग ते आत गेले चटकन, नवऱ्याने सांगितलं की अहो अण्णा कर्वे येत आहेत, बाहेर आहेत तिकडे, आपण बोलायचं का घरी? त्यांच्या नवऱ्याला अण्णांचं कर्तृत्व माहिती, त्यामुळे ते म्हणले जरूर बोलूया. दोघंजण खाली आले, तो अण्णा चालत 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 दारापर्यंत आले, म्हणजे त्यांच्या घराच्या फाटकापर्यंत आले. आणि या पुढे गेल्या, अण्णा नमस्कार केला, आपला परिचय सांगितला आणि मी बाया कर्वेंची विद्यार्थिनी म्हणलं, बेळगावला शिकले, आता पुण्यात असते, तर माझ्या घरी इथे राहते मी, येता का घरी दोन मिनटं? चला म्हणले अण्णा, काय अण्णा म्हणजे लोकसंग्रहकच त्यांचं काम, येतो म्हणले. मग अण्णा जिना चढून वर आले, त्या वयात बसले आराम खुर्चीत, जुन्या पद्धतीतली आराम खुर्ची, पाणी आणलं त्यांनी, त्या बोलत बसल्या, नवऱ्यानंच पाणी आणलं, त्यांनी नवऱ्याचा परिचय करून दिला. मग चौकशी केली त्यांनी, कुठे शिकलीस, काय शिकलीस, काय काय करतेस, आणि शिक्षण थांबलं, ठीक आहे म्हणले, जितकं शिकता आलं तितकं शिकलीस चांगली गोष्ट आहे, संस्थेत शिकलीस हे आनंदाची गोष्ट आहे, आता पुढे चालून तुझ्या आयुष्यात तू तुझ्या पायावर उभी राहा, आणि पायावर उभी राहताना संस्थेला विसरू नकोस, संस्थेत ज्या अशा तुझ्यासारख्या गरजू मुली आहेत त्यांना विसरू नकोस वगैरे गप्पा चालल्या होत्या. तेवढ्या त्यांच्या नवऱ्यानं कॉफी आणली, त्यांनी कॉफी आणून दिली. तर अण्णा म्हणले मी चहा कॉफी काही घेत नाही, आता काय करायचं? ह्यांनी आग्रह केला, अण्णा थोडी तरी घ्या. ठीक आहे म्हणले, बशीत बशीत थोडी कॉफी द्या म्हणले. त्यांनी बशीत अगदी गोड एवढी एवढीशी कॉफी घेतली, बशी अशी तोंडापाशी नेली, खाली ठेवली, अगदी घोटभर कॉफी, उष्टी सुद्धा केली नाही, तोंडापाशी नेली, खाली ठेवली. आणि अण्णा म्हणले, या कॉफीच्या मूल्या एवढे पैसे माझ्या संस्थेला देणगी म्हणून द्या, माझ्याकडे अशा शेकडो मुली आहेत ज्यांच्या शिक्षणाची मला व्यवस्था लावायची. त्यांनी त्यांच्या आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग म्हणून लिहिलेला आहे. असे अण्णांचे शेकडो लोकांनी अण्णांच्या बद्दलचे आठवणी सांगणारे प्रसंग लिहिले. कशाचंही चरित्र आहे. महर्षी होण्यासाठी अण्णा मोठे केलं नाही. अण्णांचं चरित्र आपल्या समोर आलं ना, तर अण्णांनी त्याकाळी शिक्षण महर्षी नावाची भोंगळ कल्पनाही नव्हती, पण त्यासाठी त्यांनी केलं नाही. ते त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं लग्न झाल्यानंतर नोकरीसाठी ते पुण्यात आले, बायको गावाकडे म्हणजे मुरुडला, आणि बायको गेल्याची बातमी तर आठ दिवसानंतर कळाली. त्या अंत्यसंस्कारात ते जाऊ शकले नाही. पदरात एक मुलगा, त्या मुलाची व्यवस्था लावायची, तर दुसरं लग्न करायला पाहिजे, लग्न कुठं करायचं, कसं करायचं, त्यांच्या डोक्यात त्याला विचार होते की आपल्या समाजातल्या अनेक मुली लहान वयामध्ये विधवा होतात, मी विधूर झालो, पण अनेक मुली अशा आहेत ज्या लहान वयात विधवा होतात, त्यांना आयुष्यभर आतल्या घरात एका कोपऱ्यात, एका खोलीत, अंधाऱ्या खोलीत बसावं लागतं.
मग त्यांच्यावर अन्याय, अत्याचार, असंख्य कहाण्या आहेत. त्या मुलींना जगण्याचा अधिकार नाही का? शिकण्याचा अधिकार नाही का? कर्तृत्व गाजवण्याचा अधिकार नाही का? एका सामान्य माणसाला वाटलेले मनातले अण्णा काही राजकीय पुढारी नव्हते, लेखक नव्हते, वक्ते नव्हते, साधे व्यक्ती, पण मनाची जिद्द अशी पक्की की त्यांनी पुनर्विवाह केला तो अशाच विधवा झालेल्या आपल्या मित्राच्या बहिणीशी केला. कारण त्यांचा मित्रही रोज कथा सांगायचा, बहिणीची अडचण, शेकडो परिचयातल्या घरांमधून त्यांना पाहायला मिळायचं. हा काही प्रेमविवाह नव्हता, त्यांनी मित्राला रितसर सांगितलं आणि एका विधुरानं विधवेशी विवाह केला. त्यांच्या कुटुंबाने त्यांना वाईट टाकलं, त्यांच्या गावाने त्यांना वाईट टाकलं. ह्या सगळ्या प्रसंगाला तोंड देत अण्णांनी संस्था उभी केली. आज सव्वाशे वर्षाचा हा ज्ञानवृक्ष आहे. त्या संस्थेच्या आपण विद्यार्थिनी आहोत. आपल्याकडे तो संस्कार स्वाभाविकच येणार आहे, कोणी पुस्तकात जाऊन शिकवणार नाही आपल्याला पहिल्या दिवशी.
अजून आठवणी साठवून सर्वांनी भावपूर्ण निरोप घेतला व शाळेत पुन्हा पुन्हा येण्याचे आश्वासन दिले.
नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया. नवे नवे गीत हे मनाचे, धडकन नवी छेडूया. जिंदगीला नव्याने देऊ चेहरा हा स्वप्नातला. कभी.